बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार.
महाराष्ट्रासाठी अनेक वर्षांची मागणी केंद्र सरकारने पूर्ण केली असून त्यांनी दिलेल्या नवीन निर्णयानुसार मराठी भाषेला आता अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला आहे. मराठी ही अत्यंत प्राचीन अशी समृद्ध भाषा असून या भाषेला जवळपास 2000 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. महाराष्ट्रातील मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात यावा अशी मागणी अनेक वर्षांपासून साहित्यिकांकडून होत होती. यासाठी भाजप नेत्यांनी देखील वारंवार पाठपुरावा केला होता. मात्र अद्याप ही मागणी पूर्णत्वास आली नव्हती. मात्र आता केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतला असून त्यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे. यामुळे महाराष्ट्रात सर्वत्र आनंद व्यक्त होत असून महाराष्ट्रासाठी ही मोठी आणि अभिमानाची बातमी आहे. त्यामुळे अनेक वर्षांची प्रलंबित मागणी पूर्ण झाल्याने सर्वत्र आनंद व्यक्त होत आहे. सदरची मागणी ही अनेक वर्षांपासून सुरू होती. ज्ञानेश्वर माऊली यांनी वर्णन केलेल्या मराठी भाषेला जवळपास 2000 वर्षापूर्वीचा इतिहास आहे आणि मराठी ही एक समृद्ध भाषा आहे. आज केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतला आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त केला. यामुळे महाराष्ट्रासाठी ही मोठी अभिमानाची बातमी आहे. केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालय याबाबत निर्णय घेत असतो. आतापर्यंत अनेक भारतीय भाषांना अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला आहे. भारतीय राज्यघटनेच्या 8व्या अनुसूचीमध्ये याबाबत तरतूद करण्यात आली आहे. मराठी भाषेने देखील यासाठी लागणारे सर्व निकष पूर्ण केल्याने आता मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला आहे. यामुळे अनेक प्रकारचे फायदे हे होणार आहेत. केंद्र सरकारने घेतलेल्या या निर्णयाचे स्वागत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले असून त्यांनी राज्यातील 12 कोटी जनतेच्या वतीने केंद्र सरकारचे आणि पंतप्रधान नरेंद्र Modi यांचे आभार व्यक्त केले आहेत.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली marathi bhasha ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत marathi bhasha ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.